आता मला एक सांगायचं, मशीनवर डाऊट घेता बरोबर आहे, मग मला छप्पन सत्तावन्न हजाराचं लीड होतं एकोणीस साली आणि जरांगे वगैरे जे आहे माझ्या शेवटच्या दिवशी माझ्या मतदारसंघामध्ये रात्री दोन वाजेपर्यंत फिरत राहिले आणि मला कल्पना होती की याचे हे मतदान जे आहे माझं, जे मला कदाचित एक लाखावर माझं मत- मतदान जायला पाहिजे होतं मांजरपाडा पाणी वगैरे, परंतु माझं मतदान मला मताधिक्य कमी झालं सत्तावीस हजार. कशामुळे झालं? कारण जरांगेच्या पा- आव्हानाला प्रतिसाद मिळाला, मला मत मिळाले नाहीत एका मोठ्या वर्गाची. आता मला सांगा, ईव्हीएम मध्ये जरा गडबड आहे तर हा सगळा विरोध बाजूला सारून मला सुद्धा एक लाख मतं मिळायला पाहिजे होती, मग माझी मतं का कमी झाली मग? काय? हा एक मुद्दा विचारात घेण्यासारखा आहे. बाकी आता हे ठीक आहे. काय लोकसभेला मात्र ते बरोबर होतं, आता चूक आहे, ठीक आहे, शोधावे लागतात, कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचा असतो. ईव्हीएम एक निर्जीव वस्तू आहे, त्याच्यावर खापर फोडणं सोपं आहे. धन्यवाद.
नाशिकच्या पालक.